नमस्ते, ये वीडियो हिंदी और मराठी दोनों लैंग्वेज में होने वाली है, सो सबको समझ में आने वाली है. सर्वात आधी तुम्ही आत्ता जर फॉर्म भरलेला असेल डिप्लोमा इंजिनिअरिंगचा, तर त्याच्यानंतर पुढे काय करणार? सो पहिली स्टेप आपली आहे की डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म भरणं. हा फॉर्म भरल्या भरल्यानंतर दुसरी स्टेप असते तो फॉर्म ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनीने कन्फर्म करून घेणं. आता तुम्ही जर ई स्क्रुटिनी केली असेल आणि तुम्हाला जर चेक करायचं असेल की तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे की नाही, तर काय करायचं? तुमच्या डी ई एन चोवीस हा नंबर टाकून, पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करा आणि जे मेनू दिलेले आहे त्या मेनूपैकी एक मेनू आहे रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट. जर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट जनरेट होत असेल तर तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे. आणि जे लोक फिजिकल स्क्रुटिनी करणार आहेत, ऑब्व्हियसली एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथले जे अधिकारी आहेत ते तुम्हाला तो कन्फर्म करून देणार. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त फॉर्म भरला आणि तो जर कन्फर्म झाला नाही तर तुम्ही पूर्ण सिस्टममध्ये येत नाही. ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म कन्फर्म केला जातो कुठल्याही फॅसिलिटेशन सेंटर म्हणजेच एफ सी सेंटरने, असेच विद्यार्थ्यांचे फॉर्म पुढे प्रोसेस होतात आणि ते ॲडमिशनपर्यंत जातात. परंतु फॉर्म जर कन्फर्म झालेला नसेल, तुम्ही फक्त फॉर्म भरलेला आहे आणि कन्फर्म झालेला नाही, तर तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमध्ये येत नाही. सो प्रत्येकाने चेक करायचं आहे आपण आपला फॉर्म कन्फर्म झालेला आहे की नाही. फॉर्म कन्फर्मेशन नंतर पुढची प्रोसेस आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघणं. आता ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट केव्हा असणार आहे हे ऑनलाईन सगळं शेड्यूल आहे. मी टाईम टू टाईम तुम्हाला सांगणार की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे पहिली कच्ची मेरिट लिस्ट काही लोक म्हणतात, ती केव्हा लागणार. मग ती मेरिट लिस्ट लागल्यानंतर काय करायचं? प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्ही चेक करायचं आहे की तुमचा जो मेरिट नंबर आहे, तुमचं जे नाव आहे, तुमचे जे मार्क्स आहे, तुमची जी कॅटेगरी आहे, ते सगळं बरोबर आहे का? तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचं जेंडर, नावाचं स्पेलिंग सगळं बघायचं. जर सर्व काही बरोबर असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. परंतु जर का कुठेही काही मिस्टेक असेल किंवा तुमचा एखादा डॉक्युमेंट अपलोड करायचा बाकी असेल, काही लोक S C, S T, O B सीमध्ये असणार आहेत, परंतु त्यांच्याकडे कदाचित जातीचा दाखला नव्हता म्हणून त्यांचं ओपनमध्ये कन्फर्म कन्फर्मेशन झालेलं असेल. काही लोकांकडे नॉन क्रिमिलेयर नव्हतं म्हणून त्यांचं जे कन्फर्मेशन असेल फॉर्मचं ते ओपन कॅटेगरीमध्ये झालेलं असेल. असे सर्व लोक पहिली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर जर का तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स अवेलेबल असतील तर जो गिर ग्रीवन्स पिरियड असतो प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर किंवा पहिली कच्ची मेरिट लिस्ट लागल्यानंतर जो ग्रीवन्स पिरियड म्हणजे तक्रार पिरियड असतो, तो पिरियड दोन ते तीन दिवसाचा असतो. त्या वेळेपर्यंत जरी तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केले, तुमच्या फॉर्ममध्ये असलेल्या मिस्टेक्स तुम्ही दुरुस्त केल्या, तर फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं योग्य मार्क्स आणि योग्य नाव आणि पूर्ण करेक्ट इन्फॉर्मेशन येणार आहे. तेव्हा ग्रीवन्स पिरियडपर्यंत जरी तुम्ही एखादा डॉक्युमेंट राहिलेला असेल तो अपलोड केला तरी चालतो. ग्रीवन्स पिरियडमध्ये तुम्ही जर का तुमच्या फॉर्ममध्ये एखादी मिस्टेक आहे तर ती दुरुस्त करू शकता. एकदा का ग्रीवन्स पिरियड संपला की पुढची पायरी असते final merit list. Final merit लिस्टमध्ये तुम्ही पुन्हा चेक करायचं आहे की तुमचं मेरिट नंबर काय आहे, तुमची सर्व इन्फॉर्मेशन बरोबर आहे. फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही. तेव्हा तुम्हाला सर्वांना एकच संधी असते, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे पहिली कच्ची मेरिट लिस्ट लागल्यानंतर ग्रीवन्स पिरियडमध्ये तुमच्या फॉर्ममध्ये असलेल्या मिस्टेक्स दुरुस्त करण्याच्या किंवा एखादं डॉक्युमेंट राहिलेलं असेल तर ते अपलोड करण्याच्या. आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर पुढची जी प्रोसेस असते ऑप्शन फॉर्म भरणे. ऑप्शन फॉर्म भरणे म्हणजे काय, तुम्हाला कोणती ब्रांच पाहिजे, civil, mechanical, computer, I T, आणि कोणतं कॉलेज पाहिजे आहे, सरकारी, निमसरकारी, ग्रँटेड, नॉन ग्रँटेड, प्रायव्हेट, हे तुम्हाला भरायचं असतं. डिस्ट्रिक्ट वाईज, प्रत्येक जिल्ह्यावाईज या कॉलेजेस असतात. तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणं खूप गरजेचं आहे. आणि ऑप्शन फॉर्म कसा भरायचा वगैरे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, परंतु आपण आता सध्या पायऱ्या ठरवतो आहे किंवा पायऱ्या बघतोय की तुम्हाला काय काय करायचं असते. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर पुढची प्रोसेस असते अलॉटमेंट, कॅप राऊंड वनची अलॉटमेंट. म्हणजे काय, पहिल्या फेरीमध्ये त्यांच्या मार्कानुसार, कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज आणि कोणती ब्रांच मिळाली आहे याचा रिझल्ट लागतो, त्याला म्हणतात कॅप राऊंड वनची अलॉटमेंट. आणि मग ही अलॉटमेंट तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही बघायचं तुमच्या लॉग इनमध्ये की तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे. कदाचित तुम्हाला तुमच्या मनासारखं किंवा एक नंबरचं कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल तर ते तुम्ही काय करायचं आहे, फ्रीज करायचं आहे आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, फीस वगैरे घेऊन त्या कॉलेजमध्ये ॲडमिशनला जायचं आहे. परंतु तुम्हाला जर का तुमच्या मनासारखं म्हणजे एक नंबरचं कॉलेज अलॉट नाही झालेलं आहे, दोन, तीन, चार, पाच किती नंबरचं झालेलं आहे, तर तुम्हाला एक कन्फर्मेशन फी असते. ती जी सीट तुम्हाला मिळाली आहे ती हातात ठेवण्यासाठी किंवा बुक करण्यासाठी किंवा रिझर्व करण्यासाठी एक एक हजार रुपयाची कन्फर्मेशन फीस तुम्ही भरायची आहे आणि not freeze करून पुढच्या राऊंडसाठी तुम्ही पुन्हा प्रयत्न करायचे आहे. सो फ्रीज आणि not freeze या दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. कॅप राऊंड वनची अलॉटमेंट झाल्यानंतर फ्रीज जर तुम्ही केलं तर लगेच दुसऱ्या दिवशी जाऊन त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं. Not freeze केलं तर कॅप राऊंड टूसाठी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरायचा, पुन्हा कॅप राऊंड टूची अलॉटमेंट होणार. त्या अलॉटमेंटमध्ये जर तुम्हाला मनासारखं कॉलेज मिळालं तर लगेच फ्रीज करायचं हजार रुपये देऊन आणि पुढच्या राऊंडला ब-, दुसऱ्या दिवशी लगेच ॲडमिशन घ्यायचं. समजा कॅप टूमध्ये पण तुम्हाला मनासारखं नाही मिळालं, पुन्हा नॉट फ्रीजच ठेवायचं, कॅप राऊंड थ्रीचा पुन्हा ऑप्शन फॉर्म भरायचा आणि जेव्हा कॅप राऊंड तीनची अलॉटमेंट होईल त्यावेळेस जर का तुम्हाला मनासारखं मिळो अगर मनासारखं ना मिळो, तुम्हाला जे काही कॅप राऊंड थ्रीपर्यंत मिळालेलं असेल त्या कॉलेजला जाऊन तुम्ही ॲडमिशन घ्यायचं आहे. अशी ही सहज आणि सुंदर आणि सोपी पद्धत आहे. पहिला टप्पा फॉर्म भरणे, दुसरा तुमचा फॉर्म कन्फर्म होणे ई स्क्रुटिनीने किंवा फिजिकल स्क्रुटिनीने, तिसरा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे पहिली कच्ची मेरिट लिस्ट बघणे, त्यामध्ये जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका असल्या तर त्या ग्रीवन्स पिरियडमध्ये सुधारवणे, तुम्हाला एखादा डॉक्युमेंट्स अपलोड करायचा असेल तर तो ग्रीवन्स पिरियडमध्ये तुम्ही अपलोड करू शकता. आणि त्याच्यानंतर पुढचा स्टेप किंवा टप्पा आहे final merit list. Final merit list लागल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन तुमचं लॉग इन करून ऑप्शन्स भरायचे आहेत. ऑप्शन्स भरण्यासाठी तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे आणि कोणती ब्रांच पाहिजे हे तुम्हाला टाकावं लागणार आहे, त्याचा प्रॉपर सिक्वेन्स लावावा लागणार आहे.
त्यानंतर कॅप राऊंड वनची अलॉटमेंट होणार. अलॉटमेंटमध्ये जर तुम्हाला मनासारखं कॉलेज मिळालेलं असेल तर ते फ्रीज करायचं आहे हजार रुपये देऊन आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्या कॉलेजला ॲडमिशनला जायचं आहे. तुम्हाला मनासारखं कॉलेज मिळालेलं नसेल तर जे मिळालेलं आहे ते हातात ठेवण्यासाठी किंवा रिझर्व करण्यासाठी हजार रुपयाची कन्फर्मेशन फीज भरायची आणि पुढच्या राऊंडला जायचं. आणि लास्ट राऊंडला म्हणजे कॅप थ्रीला जर जे काही तुम्हाला मिळालेलं असेल त्या कॉलेजला जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागणार आहे, कारण कॅप थ्री नंतर राऊंड नसतो. हिंदी में एक मिनट में बोलता हूँ. पहला जो आपका स्टेप है, आपको बिल्कुल करेक्ट जो फॉर्म भरना है, फिर उसको ई स्क्रूटिनी या फिजिकल स्क्रूटिनी से कंफर्म करना है. उसके बाद की प्रोसेस है provisional merit list. Provisional merit list यानी पहली जो कच्ची मेरिट लिस्ट लगती है उसमें देखना है कि हमारे फॉर्म में कोई मिस्टेक है क्या. अगर मिस्टेक है तो ग्रीवेंस पीरियड जो दो या तीन दिन का होता है पहली मेरिट लिस्ट लगने के बाद, उसमें वो मिस्टेक्स करेक्ट करना है. कोई डॉक्यूमेंट्स अगर आपका बचा हुआ है तो वो आप अपलोड कर सकते हो. फिर आएगा अगला स्टेप ऑप्शन फॉर्म फिलिंग. उसके बाद आएगा आपका final merit list. Final merit list में आपका नाम आने के बाद अगली प्रोसेस है option form filling CAP round one के लिए. वहाँ पे आपको आपके चॉइस के अनुसार ऑप्शंस भरने हैं लॉगिन करके. फिर उसका अलॉटमेंट आएगा. अलॉटमेंट यानी क्या, रिजल्ट आएगा कैप राउंड वन का कि किसको कौन सा कॉलेज मिला है. अगर आपको आपके चॉइस का कॉलेज मिला है तो वो सीट आपको फ्रीज करनी है और दूसरे दिन सीधे कॉलेज में जाके एडमिशन लेना है. अगर आपको जो सीट मिली है या जो कॉलेज मिला है वो आपकी पसंदीदा नहीं है, एक नंबर वाला नहीं है, तो आप उसको रिज़र्व करके हज़ार रुपये पे करके रिज़र्व करके रख सकते हो और कैप राउंड टू के लिए और ट्राई कर सकते हो. अगर कैप राउंड टू में आपको मन चाहा कॉलेज मिला तो सीधे उसको फ्रीज करना है और एडमिशन के लिए जाना है दूसरे दिन. ये जो प्रोसेस है एडमिशन की, आपको इतने सारे स्टेप्स कंप्लीट करनी है तब जाके आपका एडमिशन होगा. इन बिटवीन ऑप्शन फॉर्म कैसे भरते हैं, प्रोविजनल मेरिट लिस्ट लगने के बाद क्या क्या चीज़ें आपको चेक करनी है, फिर आपको कैप राउंड वन में अलॉटमेंट कैसा होगा, ऑप्शंस कैसे भरने हैं डिस्ट्रिक्ट वाइज, वो सब की चीज़ें मैंने यूट्यूब चैनल पे डाल के रखी है. फिर भी मैं एक बार अच्छे से वीडियो बना के आपको बताऊंगा. Till that time, good luck, thank you.